तर इथे वेगवेगळ्या चटण्या तयार झालेल्या आहे. इथे दही पण एकसारखं करून झालेलं आहे. हिरवी चटणी, गोड चटणी आणि इथे आहे
तू पाणीपुरी बनवते?
नाही पालक चाट बनवते. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे संडे आणि काल काही व्हिडिओ आला नाही, काल आरामच केला आणि व्हिडिओ शूट करायची पण इच्छा नव्हती. तर परत आता व्हिडिओला सुरुवात केलेली आहे आणि घरात काहीच नाही आहे. ॲक्च्युली कांदे वगैरे जे आहे ना ते सगळे संपलेले आहे, तुम्ही बघू शकता. कांदे, लसूण, बटाटे घरात काहीच नाही आहे, ग्रॉसरी नाही आहे घरात. आणि काल कुठं बाहेर जायला पण आम्हाला जमलं नाही. मनोजचं ऑफिसचं काम चालू होतं, सॅटर्डे होता तरी पण. तर आज संडे आहे, आज काय मनोजचं काम नाही ऑफिसचं. तुम्हाला माहिती आहे सॅटर्डे संडे पण मनोजला काम करावं लागतं सध्या. पण काही शॉप्स आहे जे संडेच्या दिवशीसुद्धा बारापर्यंत ओपन असतात. आणि आता वाजलेले आहे सकाळचे साडेदहा, तुम्हाला दाखवते बघा, साडेदहा झालेले आहेत. आणि परिबेलाचं आवरलं मी पटकन, कारण की आम्हाला जायचं आहे आता ग्रॉसरी घेण्यासाठी. आणि भाज्या भरपूर घेऊन येते, पूर्ण आठवड्याच्या वगैरे घेऊन येते मी. बघूया पॉसिबल होतं आहे का नाही. तर चला आता मी जाते पटकन ग्रॉसरी घेऊन येते. आणि मला फ्रीज क्लिनिंगसुद्धा करायची आहे, डीप क्लिनिंग, आणि फ्रीज पूर्ण व्यवस्थित सेट करायचं आहे. तर आज संडे आहे, तर तुम्हाला माहिती आहे आपलं, आपण म्हणतो ना या संडे थोडं निवांत, पण एवढं संडेच्या दिवशी जास्त काम असतं आपल्याला. चला निघते, तिथे गेल्यानंतर मग मी बोलते तुमच्यासोबत. आले मी ग्रॉसरी स्टोअरमध्ये. ॲक्च्युली गर्दी आहे आणि काही लोकांना सॅटर्डेला यायला जमत नाही ना, तर मग ते लोक संडेला येतात पटकन. आता मी ऑरेंजेस घेतलेले आहे, थोडे थोडे थोडं थोडंच घेतलेलं आहे मी. बघूया चला. आणि कसं परिबेलाला कसं ब्रेकफास्टमध्ये कधी कधी फ्रूट सलाड बनवून देते मी, तर ते आवडीने खातात. मग वेगवेगळ्या टाईपचे मी फ्रूट्स घेत असते. जस्ट घरी आले मी आणि सगळं सामान घेऊन, सॉरी सर्व सामान घेऊन आले मी. आणि कांदे नव्हते म्हणून मग ब्रेकफास्ट बनवता आलं नाही. आम्हाला पोहे खायचे होते, परिबेलाने चोकोस खाल्ले होते सकाळी. आम्ही चहा घेतला आणि जी भडंग बनवली होती ना तर ती खाल्ली होती चहासोबत मनोजने आणि मी. तर आता मी पोहे बनवते आणि किचनचं पण आवरून झालेलं आहे बघा. हळूहळू आता पटकन आवरून घेते घरातलं नाश्ता झाल्यानंतर. आणि फ्रीज पण मला डीप क्लीन करायचं आहे, ते नंतर करणार मी. अगोदर ब्रेकफास्ट, घरातलं आवरणं, जेवण वगैरे हे सगळं बनवून घेणार. आणि आता तुम्हाला माहिती आहे अजून एक आठवडा सुट्टीच आहे परिबेलाला, तर त्यामुळे मग माझी काही एवढी काही घाई गडबड नसणार आहे. चला आता पटकन नाश्ताला बनवून घेते आणि नंतर बोलते.
फ्रीजमध्ये जेवढी पण भांडी होती तर ती मी क्लीन करून घेतलेली आहे आणि इथे जस्ट ठेवलेली आहे. थोडी सुकून जाणार नंतर तर मग एका एखाद्या कपड्याने मी हे स्वच्छ पुसून घेणार आहे, कारण की तुम्हाला मी मगाशी सांगितलं मला फ्रीज डीप क्लीन करायचं आहे. त्यानंतर मग जेवढं पण सामान आणलेलं आहे ते मी टेबलवर आणून ठेवलेलं आहे आणि बाकीच्या ज्या भाज्या आहेत थोड्याफार होत्या त्या मी साईडला काढून ठेवलेल्या आहेत. आता जेवढे पण फ्रूट्स आहेत ते मला बेकिंग सोड्याने क्लीन करायचे आहे. कोथिंबीर पण मला एकदम फ्रेश मिळाली, तुम्ही बघू शकता. मी जेवढे पण फ्रूट्स आणलेले आहेत ते मला आता व्यवस्थित वॉश करायचे आहे. तर इथे मी सिंक क्लीन करून घेतलेले आहे आणि इथे कोमट पाणी मी चालू ठेवणार आहे आणि मी यूज करणार आहे हा बेकिंग सोडा, जेणे जेणेकरून जे फ्रूट्स आहेत ते एकदम व्यवस्थित क्लीन होतील. आता वन वीक सुट्टी आहे त्यामुळे थोडे कमीच घेऊन आले मी. हे बघा इथे ॲपल, ऑरेंजेस, त्यानंतर इथे दुसरे ॲपल आहे. हे बघा या हा जो हा जो ॲपल आहे त्याचा कलर आहे बघा एकदम वेगळा आहे. एक डार्क ग्रीन कलरचे वेगळे ॲपल, हा पोपटी कलर आहे, एक रेग्युलर वाले आहे. आणि इथे मी ग्रेप सुद्धा वॉश करून घेणार आहे. आणि हे इतके गोड आहे द्राक्ष, आणि खा खाल्ले ना हे द्राक्ष तर थोडासा स्ट्रॉबेरीचा फ्लेवर येतो, पण खूप गोड असतात. तर हे मनोजला स्पेशली खूप आवडतात. पाण्यात ठेवणार यामध्ये बेकिंग, कारण की तुम्हाला माहिती आहे केमिकल वगैरे यूज करतात, तर त्याच्याने छान वॉश होतं. क्लीन करून घ्या आपण. आता मी एक दीड तास असंच ठेवणार आहे सिंकमध्ये, प्रॉपरली वॉश होतील ते. थोडंसं अजून पाणी करणार मी, that's it. हे बघा, आता एक तास मी यामध्येच ठेवणार आणि नंतर व्यवस्थित मग आपण अरेंज करूया. चला, दुपारी थोडासा आराम केला आणि पटकन आता मी फ्रीजमधलं आवरून घेते. क्लिनिंग वगैरे दाखवणार नाही, ती मी करून घेते, पण बाकीच्या ज्या वस्तू आहेत त्या मी फ्रीजमध्ये कशा अरेंज करते हे मी तुम्हाला थोडक्यात दाखवते. आणि हे झाल्याच्या नंतर मी पटकन चहा ठेवणार. मनोज घेऊन चालले परिबेलाला सायकलिंग सायकलिंगला. तर आजचं वेदर थोडंसं असं क्लाउडीच आहे, थंडी पण आहे, पण परिबेलाला आता बोर होत आहे, तर मग ते घेऊन जाणार अर्धा पाऊण तासासाठी, तेवढं त्यांना सुद्धा फ्रेश वाटणार. चला पटकन आवरते आणि साईड बाय साईड तुम्हाला सुद्धा दाखवते.
पूर्ण फ्रीज डीप क्लीन झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता पटापट वस्तू अरेंज करते मी. जे भांडे आपण क्लीन करून ठेवले होते ते आता लावते मी पटकन. फ्रीज क्लीन केल्यानंतर थोडंफार जे सामान आहे ते ठेवून दिलं, पण आता या ज्या थोड्याफार भाज्या आहे किंवा हे टोमॅटोज, कोथिंबीर या जास्त फ्रेश फ्रेश राहण्यासाठी मी काय करते तुम्हाला सांगते मी. सर्वात अगोदर तर थोड्या थोड्या भाज्याच आहे, ते थोडी पालक उरलेली आहे, परत मिरच्या पण आहे, हे इथे मिरच्या पण आहे. मिरच्या पण मी ना याचे जे देठ काढून ठेवून देणार, तो आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे, देठ काढून जर आपण मिरच्या ठेवल्या तर जास्त दिवस टिकतात सुद्धा. आणि इथे मी आता कात्री ठेवली होती, कुठे गेली काय माहिती. कात्री. तर सर्वात अगोदर हा जो डबा आहे फ्रीजमध्ये ठेवायचा. आणि एक दीड वर्ष एक वर्षापूर्वी मी हे सगळं ऑर्डर केलं होतं, कारण की यामध्ये भरपूर भाज्या मावतात. तर सर्वात अगोदर मी टोमॅटोज ठेवणार आहे यामध्ये, आणि तीन चार भाज्या आरामशीर ठेवू शकतो आपण यामध्ये, आणि फ्रेश राहतात हा भरपूर दिवस. यामध्ये लिंब आहे, हे पण बघा घेऊन ठेवले होते, हे पण यामध्ये ठेवून देते मी. आणि आलं पण भरपूर आणलं होतं मी, तर आलं या ग्रीन कलरच्या यामध्ये ठेवलेलं आहे. आणि यामध्ये आता गाजर आहे, तर गाजर सुद्धा ठेवणार आहे मी. तर मिक्स ठेवू शकतो आपण इझिली, कसं घेऊ शकतो जे लागतं ते, असं नाही का एकच आपण ठेवू शकतो. पण जर नुसतं हिरव्या भाज्या तुम्हाला जर ठेवायच्या असेल यामध्ये तर ठेवू शकता तुम्ही. तर बघा एवढं सगळं यामध्ये मावलेलं आहे, फ्रीजमध्ये ठेवते नंतर, पण अगोदर ना सगळं मी करून घेते. आता या कोथिंबीर मला ठेवायच्या आहे डब्यामध्ये. तीन कोथिंबीरच्या जुड्या आणल्या होत्या, तर हे डबे मी क्लीन करून ठेवले होते, पुसते त्याला. यामध्ये एक असा टिश्यू पेपर ठेवलेला आहे आणि यामध्ये कोथिंबीर ठेवते, अर्धी अर्धी म्हणजे दीड दीड ठेवते असं, कारण की एका डब्यामध्ये मला मिरच्या तोडून ठेवायच्या आहे म्हणून. आणि त्यावर परत हा जो टिश्यू पेपर आहे ना, कुठे गेला, हाफ कट केलेला मी, हां हा मी यावर ठेवते. ते पाणी जेवढं असतं ना कोथिंबीरमध्ये, तर हे सोक करून घेतो टिश्यू पेपर, आणि असं करून मग मी झाकण लावून देते. भरपूर दिवस कोथिंबीर टिकते असं कवर करून. आणि दुसरं पण तसंच करून घेते मी.
आणि हा जो एक रिकामा डबा राहील ना, सॉरी यामध्ये मला टिश्यू पेपर, हा रिकामा डबा राहील ना, यामध्ये मला मिरच्या ठेवायच्या आहेत. सेम तसंच कट करून घेईल मी. मनोज परिबेलाला घेऊन चालले सायकलिंगला, पण मनोजने सांगितलं सायकलची जी हवा आहे ती निघून गेली. का बरं असं?
मे बी टेम्परेचरमुळे.
हा ना, आता सायकलमध्ये हवा भरतात ते. आणि इथे परी खूप महिन्यानंतर काढ, तीन चार महिन्यानंतर काढली ना? नाही जास्त, चार पाच महिन्यानंतर, six month month नंतर ना.
नाही, माझं असं six seven months,
अगं आपण इंडियालाच गेलो होतो ना, सिक्स मंथ झाले, सिक्स सेवन मंथ.
माझं सेवन मंथ्स.
सगळं फ्रीज सेट करून झालेलं आहे, सर्व ठेवलं मी व्यवस्थित. आता हे जे फ्रुट्स मी स्वच्छ केले होते पाण्याने ते आता पेपरने पुसून ठेवून देते. आणि सगळं व्यवस्थित आवरून झाल्यानंतर आपल्या मनासारखं ना तर बरं वाटतं. मग रविवारचा दिवस तो कामात गेला ना तरी पण चालतो, कारण की बाकीचे जे म्हणजे बाकीचा पूर्ण जो आठवडा राहतो तो कसं व्यवस्थित जातो. म्हणजे आपल्याकडं कसं क्लिनिंगचं वगैरे नको हे ते. आणि फ्रीजचं क्लिनिंगचं म्हटलं तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, थोडा वेळ लागतो, दीड एक तास लागून जातो आरामशीर. दोन दीड दोन तास पाण्यात ठेवलं होतं मी बेकिंग सोडा टाकून. आणि फ्रेश फ्रुट्स राहतात एकदम, केमिकल वगैरे असतं ते सगळं निघून जातं. आणि आपल्या स्वतःच्या हेल्थची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. हे द्राक्ष स्वच्छ धुवून झाले, खालीच ठेवते वेगळं, नाही तर मग ते नरम पडतील. एका साईडला ठेवते मी. चला हे पण होऊन गेलं. हे बघा छान दिसतं आता. सगळं मी आवरलेलं आहे, तुम्ही बघू शकता. इथे कोथिंबीर, हिरवी मिरची, इथे टोमॅटोज, गाजर, लिंबू, आलं, बाकीचे जे मसाले आहेत, थोडासा हिरवा भाजीपाला आहे मी तिथे ठेवलेला आहे. बघा सुटसुटीत आणि एकदम स्वच्छ झालेला आहे फ्रीज. हे झालं. आता किचनचं सगळं मी पटकन आवरून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. सगळं आवरून झालं किचनचं एकदम चकाचक. आणि आता अगरबत्ती लावलेली आहे. हे बघा, हेच मेन काम होतं संडेचं, मला आवरायचं होतं. आणि आता एकदम फ्रेश वाटते, तुम्हाला दाखवते मी, थांबा.
बाथरूमची लाईट चालूच होती.
हे बघा, किचनचं एकदम आवरून घेतलं व्यवस्थित, आता बरं वाटतंय. चहा घेऊन झाला माझा मगाशीच, कारण की जे आवरत होती ना तर साईड बाय साईड मी चहा ठेवला होता आणि मनोजला पण दिला, आम्ही पण घेतला. आणि परी बेला आता जस्ट आल्या सायकलिंग करून, अर्धा तास होत्या त्या, कारण की बाहेर खूप जास्त थंडी आहे, तर खूप थंडीमध्ये असं सायकलिंग चालवणं होत नाही. सायकलिंग ते चालू शकतं, पण आपण सोबत जे जातो ना तर जास्त वेळ थांबू नाही शकत. तर चला आता संध्याकाळचा काय बेत असणार आहे सांगते थोड्या वेळात तुम्हाला. तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे आज संडे आहे, तर संडेच्या दिवशी मी काहीतरी स्पेशल बनवत असते आणि थंबनेल बघून तुम्हाला कळालंच असेल. तर मी पालक चाट बनवत आहे. त्यासाठी जे जे बनवायचं आहे ते बनवून घेतलेलं आहे. इथे मी पुदिना आणि कोथिंबीरीची जी हिरवी चटणी असते ना ती बनवलेली आहे बनवलेली आहे. यामध्ये मी दही, हिरवी मिरची, थोडासा लिंबाचा रस, परत पुदिना, कोथिंबीर घेऊन ते ग्राइंड करून घेतलेलं आहे. इथे मी गोड चटणी बनवते, चिंच, गोड, थोडंसं मीठ आणि लाल मिरची पावडर टाकलेली आहे. आणि हे एकदम घट्ट आपल्याला बनवायचे आहे चटणी. जशी आपण हिरवी चटणी बनवलेली आहे तशीच गोड चटणी बनवायची आहे. त्यासोबतच आपण पालक भजी जशी बनवतो ना तशीच एक एक पान घेऊन आपण जसं पाल पालक भजी बनवतो ना तर अगदी तसंच बनवायचं आहे. पालक पण इतकी छान आहे, छोटे छोटे पानं आहे आणि पालक चाटसाठी परफेक्ट आहेत ते पानं, जास्त खूप मोठे मोठे सुद्धा नाहीये. तर चला आता चटणी तर होऊन जाईल साईड बाय साईड, पण हे जे पालक चाट बनवायचं असेल ना त्यासाठी जी पालक भजी आहे ना क्रिस्पी पाहिजे, तर लगेचच मी बनवून ठेवणार नाही. हे सगळं माझं झालं ना चटणी वगैरे बनवून, त्यानंतर मग मी ही पालक भजी फ्राय करायला घेईल. तोपर्यंत जी पालकची पानं आहे स्वच्छ धुवून घेते आणि मग पुढची प्रोसेस दाखवते तुम्हाला. ॲक्च्युली चाटमध्येच आम्हाला काहीतरी खायचं होतं. नॉर्मल आपण भाजी पोळी बिर्याणी वेगवेगळे पदार्थ बनवतो, पण चाट खूप दिवस झाले बनवलंच नव्हतं. तर म्हटलं ठीक आहे, बेस्ट राहील, पालक पण होती तर मग चांगलंच आहे. आणि आता काय करते, हे पाणी पूर्ण निघून जाईल तोपर्यंत दही आहे ना ते छान फेटून घेते मी. त्यामध्ये थोडंसं मीठ आणि हलकीशी साखर टाकणार आहे. एकसारखं दही पाहिजे आपल्याला चाटवर यूज करण्यासाठी, ते करते. आणि अजून एक गोष्ट, आज आहे संकष्ट चतुर्थी, तर तुम्हा सर्वांना संकष्ट चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. देवपूजा झाली माझीच मगाशी आणि मी आता शेवायची खीर बनवायचा विचार करते. नैवेद्याला नॉर्मली मी कसं मोदक वगैरे बनवत असते, पण आता मी शेवयाची खीर बनवते. आणि दिवा वगैरे तर मगाशीच लावून झाला आणि इथे पण अगरबत्ती लावली होती, तुम्ही बघितलं. तर इथे वेगवेगळ्या चटण्या तयार झालेल्या आहे. इथे दही पण एकसारखं करून झालेलं आहे, हिरवी चटणी, गोड चटणी आणि इथे आहे
तू पाणीपुरी बनवते?
नाही पालक चाट बनवते. तर इथे मी पालक आहे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता एक बेसन पीठ मी व्यवस्थित करून घेतलेलं आहे. कन्सिस्टन्सी मला जशी पाहिजे तशी केली. आणि पानं बघू शकता एकदम छोटे छोटे आहे आणि चाटसाठी परफेक्ट आहे. इथे आता तेल गरम झालेलं आहे, पटापट बनवायला सुरुवात करते आणि बघूया कशी चाट होते Sunday Special.
परीला तर चाट खूप आवडते, पाणीपुरी, रगडा, पॅ पॅटीस वगैरे. थोडे क्रिस्पी करूया आपण. बस बंद.
पानं पानं खूप छोटे आहेत काय हे पालकचे?
कोणते? नाही, हा छोटे छोटेच आहे ना हे, बायो आणले होते ना आपण त्याच्यामुळे.
हम्म.
पण मला असं वाटतं छोटे पानं चांगले आहेत, खूप मोठे नाही का असण्यापेक्षा.
हम्म. भजीसाठी छान आहे.
हम्म, भजीसाठी पण आणि हे चाटसाठी पण. आणि हे पालक भजी तर असं मला एक एक पान घेऊनच आवडतात बनवायला, क्रिस्पी होतात मस्त. आणि याच्यामध्ये काही सोडा वगैरे काहीच ॲड केलेलं नाही आहे. नॉर्मल बेसन पीठ आहे, मीठ आहे, ओवा आहे. सोडा वगैरे मी कधीच काही ॲड करत नाही. तरी भजी एकदम असे कुरकुरीत होतात, मस्त फुलले ते बघ, क्रिस्पी झालेले आहेत एकदम.
मग टेमूमध्ये जास्त कोर्सचे जास्त पैसे नाही लागत ना, मग ते
तर पालक चाट कसं बनवते तुम्हाला दाखवते. ही जी भजी आहे क्रिस्पीवाली पालक भजी, ती आपल्याला अशी ठेवायची आहे ताटामध्ये. केवढे पण तुम्ही ठेवू शकता. मी आता छोटे छोटे ठेवते असं. आणि यावर आता आपल्याला हे जे दही आहे ना, हे दही थोडं थोडंच टाकते, खूप जास्त नाही. त्यानंतर हिरवी चटणी, कसं वाटतंय खरं.
छान दिसतं एकदम.
आणि त्यानंतर ही मस्त अशी गोड चटणी. आणि यावर तुम्ही नायलॉन शेव टाकू शकता, पण नायलॉन शेव घरात नाही आहे म्हणून ही थोडीशी भुजी आहे ना मी ॲड करते, थोडीशी, जास्त नाही. तयार आहे इथे पालक चाट. हे बघा, चांगलं झालं.
एक नंबर.
चल परी, चला बनवू ना तुला दही टाकू ना, गोड चटणी, हिरवी चटणी ॲड करू. चल ठीक आहे, मी परीला देते.
ते दही आणि ते हिरवी चटणीचं कॉम्बिनेशन खूप भारी लागतं.
खरं चांगलं लागतं ना, मस्त.
हम्म.
आवडलं? ठीक आहे, देते मी तुला बनवून.
हम्म.
<laughs> I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला आणि आजच्या व्हिडिओमध्ये व्यवस्थित शेअर केलेला आहे मी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.